नमस्कार मित्रांनो, बांगलादेशातील 500 कैदी तुरुंगातून पळाले, दहशतवाद्यांचा समावेश, भारत अलर्ट मोडवर. काय आहे बांगलादेशची बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सध्या हिंसाचारनं बांगलादेश घुसमूत असल्याचं पाहायला मिळत आहे. आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसापासून बांगलादेशात आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला रविवारी हिंसक वळण मिळालं. त्यानंतर बांगलादेशात मोठी हिंसाचार उफाळून आला. त्यानंतर तब्बल 15 वर्षापासून बांगलादेशी धुरा सांभाळणाऱ्या शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि देश सोडून पलायन केलं. हिंसक आंदोलकांनी थेट शेख हसीना यांचं शासकीय निवासस्थान लुटलं. सध्या बांगलादेशातील घडामोडींकडे संपूर्ण देशाचं लागलं आहे आणि ती आपण बातमी सविस्तर बघत आहोत. बांगलादेशात विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे हिंसाचार शिगेला पोहोचला आहे. पंतप्रधान शेख हसीना यांनी सोमवारी राजीनामा दिल्यानंतर सत्ता लष्करांच्या हाती गेली. मात्र आंदोलकांनी देशाची सूत्र लष्करांकडे देण्यास विरोध दर्शवला आहे. हिंसक जमाव कारागृह देखील सोडलं नाही. तुरुंगात घुसून जमाव जाळपोळ केली. या काळात सुमारे 500 कैदी पळून गेले आहेत. या कैद्यांमध्ये अनेक दहशतवाद्यांचाही समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. अशा परिस्थितीत भारतीय लष्करी अलर्ट मोडवर आहेत. आज भारत सरकारच्या वतीने संसद बांगलादेश हिंसाचारावर निवेदन देण्यात आलं आहे. बांगलादेशाच्या माध्यमातून समोर आलेल्या बातम्यानुसार देशात सत्ता पलट झाल्यानंतर परिस्थिती आणि व्यवस्था कोलमडली आहेत. दरम्यान देशातील तुरुंगही रिकामे होत असल्याचं पाहायला मिळत आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी बांगलादेशात रविवारी संध्याकाळी 6 वाजल्यापासून कर्फ्यू लागू करण्यात आला होता. मात्र सोमवारी हिंसक आंदोलकांनी कर्फ्यू झुगारून शेख हसीना यांच्या घराला घेराव घातला. एवढंच काय तर कर्फ्यू दरम्यान शेरपूर कारागृहात हल्लेखोर लाठ्या घेऊन घुसले आणि सुमारे 500 कैद्यांना कारागृहातून बाहेर काढले. यानंतर बघणार आहोत आपण आंदोलकांकडून जाळपोळ कसा झाला. आंदोलकांनी शेरपूरच्या कारागृहातच नव्हे तर दमादम कालीगंज परिसरातून घुसून आग लावली. शेरपूरचे उपायुक्त अब्दुल्ला अल खैरून यांनी सांगितलं की संध्याकाळी 5च्या सुमारास हल्लेखोरांनी कारागृहात हल्ला केला. सोमवारी संतप्त जमावानं केवळ जेलचं नव्हे तर पोलीस ठाण्याचाही लक्ष्य केलं. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास सदर पोलीस ठाण्याला हल्लेखोरांनी आग लावली. याशिवाय जिल्हा परिषद, जिल्हा निवडणूक कार्यालय, सोनाली बँक तसंच अनेक दुकानांना तोडफोड करण्यात आली. शेख हसीना भारतात आश्रयाला, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सध्या बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देत देशाबाहेर पलायन केलं. त्यानंतर त्यांनी भारतात आश्रय घेण्यासाठी माहिती मिळत आहे. भारतात काही दिवस आश्रय घेतल्यानंतर शेख हसीना इंग्लंडला जाणार असल्याची माहिती मिळत आहे. बांगलादेशात सुरू असलेला गोंधळ हा केवळ विद्यार्थ्यांचाच आंदोलनापुरता मर्यादित नाही, असं तज्ज्ञांचं मत आहे. बांगलादेशात एक नव्या शक्तीचा जन्म झाला आहे, असं वक्तव्य पाकिस्तानी तज्ज्ञ कमर चिना यांनी केलं आहे. त्यांच्या सांगण्यावरून घटना घडत आहेत. या दरम्यान देशाच्या माजी पंतप्रधान खलिदा झिया यांनी सुटका करण्यात आली आहे. त्यांच्या पक्षाशी संबंधित लोक बांगलादेशात गोंधळ घालत असल्याचं बोललं जात आहे. बांगलादेशातील हिंसाचं नेमकी कारण काय, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. 1971 मध्ये बांगलादेशाच्या स्वातंत्र्य युद्धात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबासाठी 30% सरकारी नोकऱ्या आरक्षित काढण्याच्या मागणीसह गेल्या महिन्यात सुरू असलेल्या आंदोलनानंतर सरकारविरोधात निदर्शनामध्ये स्वरूपात झाले. लष्करी प्रमुख जनरल वकार उज जमान यांनी शेख हसीना यांच्या राजीनाम्याची घोषणा केल्यानंतर देशातील उत्साही जनसमुदाय याचा विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी रस्त्यावर उतरला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.